सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व सामच्या दर्शकांचं या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि तुमचा जो प्रतिसाद आहे, एवढ्या उशिरा देखील आमची पूर्ण साम टीव्हीची टीम या ठिकाणी जागत आहे. मॅडम, तुम्ही देखील या ठिकाणी आलेले आहात, म्हणून तुम्ही मात्र आता झोपायचं नाही का? अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज डिस्कशन होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्मोकिंगचा इफेक्ट काय असतो, कौमार्य काय असतं, या गोष्टी पाहणार आहोत. मी सर्व आपल्या दर्शकांना सांगतो, थोडंसं जरा रेलून बसलेले असाल तर उठून बसा, म्हणजे झोप येणार नाही, कारण अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला कुठंही मिळणार नाही. परत तुम्हाला एकदा मी या गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ह्या स्टोरीतला भाग महत्त्वाचा सांगतो. हे बघा, अंधत्व जरी असेल, आणखी काही इतर जरी असेल, प्रत्येकाला आपलं आयुष्य सुखाने जगण्याचा हा जन्मसिद्ध हक्क आहे. आणि आपल्याकडनं ही माहिती घेऊन जेव्हा वयोमानापरत्वे कमजोरी, शीघ्रपतन, लहान लिंग किंवा वाकडेपणा असा येतो, तेव्हा पत्नी काय सांगायला लागली, संध्याकाळी येतात म्हणे आणि एका साईडला तोंड करून झोपून जातात. मग अशा वेळेला आता मुलं मोठी झाली, काय करायचं? हे फक्त त्यासाठीच नाही, तर तुमच्या स्वतःच्या आयुष्यासाठी, नीट राहण्यासाठी, सौख्यानं सुखानं नांदण्यासाठी आवश्यक असतं. आजच्या ह्या पूर्ण कार्यक्रमात आपण विस्तृतपणे याची माहिती घेणार आहोत. स्नेहाजी.